हॅलो फ्रेंड, आज आपण शॉर्ट स्लीवसाठी एकदम कमी वेळेत खूप सुंदर पॅटर्न बनवणार आहेत. त्यासाठी आपण स्लीव्जला खालच्या साईडनी 1 ते 1.25 इंच फिश कटमध्ये कापून घ्यायचे. खालच्या साईडने आपल्याला असा शेप द्यायचा आहे फिश कटचा. त्यानंतर आपल्याला स्लीव्ज मेन ब्लाऊज पीसवरती पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, फिश कटसारखा आपण शेप दिलेला आहे. त्यानंतर आपण स्लीव्ज मेन कपड्यावरती आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे. एकदम कमी वेळेत आणि खूप छान असं आपण ही डिझाईन तयार करणार आहोत. अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपण काम करायचं आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, म्हणजे जे आपण काम करतो, जे पॅटर्न बनवतो ते खूप सुंदर आणि छान दिसतं. हे बघा, ह्यानंतर आपण स्लीव्ज आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण 2.5 बाय 2चा बो बनवायचा आपल्याला. त्यासाठी 2.5 बाय 2चा कपडा कापून घ्यायचा आहे आणि सुंदर असे छोटे छोटे दोन बो बनवायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपण 2.5 बाय 2चा छोटासा बो तयार करतोय. जास्त मोठा नाही घ्यायचा, कारण मोठा जर झाला तर त्याला ते हवं तसं गेटअप येत नाही. त्यासाठी फक्त 2.5 आणि 2, जास्तीत जास्त 3 किंवा 2.5 एवढंच माप ठेवायचं आहे. त्यानंतर तो आपण तयार केलेला बो पलटी करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि आपण <clears throat> त्याला टीप मारून घ्यायची. एकदम एकदम आणि एकदम सोप्या पद्धतीत हा ब्लाऊज आपण स्लीवचं डिझाईन आपण करतोय. हे बघा, ह्या पद्धतीनं आपल्याला फक्त मधोमध एक टीप मारून घ्यायची आणि आपला हा सुंदर असा बो तयार झालेला आहे. असे आपण छोटे छोटे दोन बो तयार करू दोन स्लीवसाठी. प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे पॅटर्न तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, आता आपले छोटे छोटे दोन बो तयार झालेले आहेत. तर आपण प्रत्येक बोला दोन दोन मोती लावणार आहे. स्लीव्जला लावताना कशा पद्धतीने लावायचं मी दाखवतो. आपल्याला 4 मोती घ्यायचे, मोठे साईज घ्यायची आपल्याला थोडीशी. त्यानंतर आपल्याला इथे एक टाका मारून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने आधी एक मोती लावायचा आणि वरच्या साईडला पण एक मोती लावायचा. शेजारी शेजारी दोन मोती लावायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की किती सुंदर आणि किती सोबर असं हे सुंदर पॅटर्न झालेलं आहे. कुणालाही शोभन असं हे छान पॅटर्न तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, सुंदर असं आपलं स्लीवचं पॅटर्न तयार झालेलं आहे.